बापरे, शौचालयाच्या खिडकीत शिरला वाघ, मान बाहेर काढली अन व्हिडिओ झाला व्हायरल. पुढे काय जे घडलं ते जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. वाघाचा हा व्हिडिओ पाहून तुमचा सुद्धाही थरकाप उडेल. समाज माध्यमांवर अनेक जंगली प्राण्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. त्यात वाघाच्या शिकारीचे, हल्ल्याचे अनेक व्हिडिओ आपण पाहतो. वाघाचा व्हिडिओ आणि फोटो बघणं ठीक आहे, पण आपल्यासमोर अचानक वाघ आला तर अशी परिस्थिती कोणावर ओढवली तर व्यक्तीची स्थिती तिथेच घाबरगुंडी होईल. तर सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात अचानक घरातील शौचालयात वाघ शिरण्याचा प्रयत्न करतो. मग तेथील व्यक्तीनं वाघाला पाहून नेमकं काय केलं आणि तर सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला व्हिडिओ चर्चेचा विषय बनलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की एक वाघ अचानक शौचालयाच्या खिडकीतून डोकावतो आणि आत यायचा प्रयत्न करीत असतो. वाघ आत येण्याचा प्रयत्न करीत असल्याचे पाहून शौचालयात असलेली व्यक्ती त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करते आणि सोशल मीडियावरती अपलोड करते. हा व्हिडिओ मोटिवेशनल लाईन डेली या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला आहे. इस स्थिती में आपका पहल क्या होगा अशी कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलेले आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये 1 मिलियन व्ह्यू आलेले आहेत. दरम्यान ही घटना नेमकी कुठली घडली हे अद्याप आपल्याला सुद्धा कळू शकलेलं नाही. तर वाघाचा हा व्हिडिओ पाहून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला आणि त्यावर तर्कवितर्क लढून प्रत्येकाने आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने कमेंट करीत म्हटलं आहे की त्याच्या डोळ्यात पाणी टाका, दुसऱ्यानं तो अंघोळ करायला आला आहे असं वाटतं आहे. तर तिसऱ्याने कमेंट केले की खूप दिवस त्यानं अंघोळ केली नसेल अशी कमेंट केली. तर एक जण कमेंट करत म्हटला, पुढील पाऊल हे तर वाघ उचलेल, आपण फक्त सावधान राहायचं आहे. ज्यानं व्हिडिओ बनवला आहे तो जिवंत आहे का असा प्रश्न देखील एकाने विचारला आहे. मी तर बेशुद्ध झाले असते असे एकीने कमेंट केली. तर दुसऱ्याने कमेंट केले की तोंडावर चप्पल मारून पळून जायचं. तर अशा विविध प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.